अमेगा घरत सिकी पनवेल लवकर आणि महिला कुस्तीपटू आलेले आहेत. रणरागिणी वाघिणी आलेली आहे. शाबास. निखिल कदम आलेला आहे. प्रतीक भंडारी दुसरा पुकार.
सर.
हा.
सर.
बोला बोला.
नंबर 4ची कुस्ती किरण भगत आणि हितेंद्र कुमार.
हो.
प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे. दोन्ही पैलवान तयार आहेत, त्यांना आकडे बोलवा.
चला, किरण भगत पैलवान आखाड्यात या. हितेंद्र कुमार. शबास. शबास. रणहलगी रणरागिणी वाघिणी आल्या. चार महिला कुस्तीपटू, आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या महिला कुस्तीपटू यांचा या ठिकाणी आगमन झालेला आहे. श्यामा साहेब, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. आमच्या रणरागिणी वाघिणी इथं आलेले. शाबास आहे. त्यांचे कुस्ती कोच या ठिकाणी आलेले, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. शाबास आहे. मगाशी सांगितलं, चूल आणि मूल राहिलेलं नाही. मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, मुलगी वैमानिक झाली पाहिजे, मग पैलवान का होऊ नये? आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. मुली दंड ठोकायला लागल्या, मुली पैलवान झाल्या. 125 कोटीचा भारत देश, 118 खेळाडू ऑलिम्पिकला गेले होते. भारत देश पदकापासून वंचित होता. एका मुलीने शान राखली. साक्षी मलिक नावाची हरियाणाची मुलगी, तिने पदक मिळवून दिलं. भारताचा तिरंगा झेंडा उंचावरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं. तेव्हापासून मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आलेले आहेत. मुली पैलवान झालेले आहेत. आता महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा व्हायला लागलेली आहे. आज खऱ्या अर्थानं फार मोठा योगायोग, परेश शेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस, परेश शेठ केसरी कुस्ती मैदान, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं कुस्ती मैदान आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातील अनेक दमदार नेतृत्व आज या मैदानासाठी उपस्थित आहेत. कुस्ती खऱ्या अर्थानं ज्या कुस्ती खेळाला हजार वर्षे.
चला. भगत, किरण भगत, चला आखाड्यामध्ये. हितेंद्र कुमार. नाही सर, नाही सर, जरा पुन्हा एकदा खाली.
मैदान खुलं पडलेलं आहे. किरण भगत पैलवान आखाड्यात या. शिवराज राक्षे पैलवान, आपण उपस्थित असाल तर मैदानात येऊन जावा विनंती.